आणि आम्ही ह्या ठिकाणी घटनास्थळी पाहणी केलं असता <clears throat> तसं काही म्हणजे बिबट्या असल्याचं असं काही आम्हाला भासून आलेलं नाही. त्याच्या कुठल्या पाऊल खुणा म्हणा, त्याची काही विष्ठा, केस काही कुठं ही केलेलं तसं काही आढळून आलं नाही ह्याच्यातून. तर ह्याचा काही मागबस नसल्यामुळे शेतकऱ्यांनी तेवढ्या अफवावर अफवावर विश्वास ठेवू नये.
बरं सर, आता माझा प्रश्न असा आहे की या ठिकाणी तीन हरणाची शिकार झाली अशी चर्चा आहे.
बर, हरणाची शिकार झाली आहे, बरोबर आहे. परंतु ती हरणाची शिकार जरी झाली असली तरी ती सर्वप्रथम तो बिबट्या किंवा वाघ जे बी काही प्राणी असेल तो गळ्याला पकडतो, नरडं फोडतो, तिथंही करतो. पण हरणाला तसं कुठं काही झालेलं दिसून आलेलं नाही. मग एखाद्या वेळेस ते कुत्र्यानं हा शिकार केलेली असू शकतं, हरण काही आजारी असू शकतो किंवा हरणाचं पिल्लू असू शकतं, त्याला हे करून कुत्र्यानं फाडलं फाडू शकतात. त्याच्यामुळं ही बिबट्यानं शिकार केली असं आपणाला म्हणता येणार नाही.
बरं, जनतेला आणि शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
जनतेला, शेतकऱ्याला माझं हेच सांगणं आहे की एखाद्या वेळेस ही खोट्या अफवा असू शकतात. ह्याच्यावरून हे सगळं बघितल्यावरून असं वाटतं की त्या अफवेवर विश्वास ठेवू नये शेतकऱ्यांना.
मग आव्हान काय कराल?
तरी पण आपणाला जर असं काही लोक म्हणत असले, शेताकडे जात असले तर आपल्या हातात टॉर्च घेऊन जावं, मोबाईलवर मोठ्याने गाणे लावावे, हातात काठी ठेवावे, एकटं फिरू नये, समूहात फिरावं.
बरं, एकंदरीत हा सर्व प्रकार पाहता लातूर जिल्ह्यामध्ये बिबट्या किंवा वाघाचा वावर होऊ शकतो का?
नाही असं म्हणता होऊ शकतो, असं म्हणता येणार होणार नाही. आणि ज्यावेळेस ही ऊसाची कटिंग असते त्यावेळेस एखाद्या वेळेस येऊ शकतो, पर तो झा आल्यालाच आपल्याला लक्षात येतो त्याने कुठली शिकार केली, त्या शिकारीच्या ह्याच्यावरून किंवा त्याच्या काही पाऊल खुणा दिसतात, त्याच्या काही तर मागूनच त्याचा दिस आढळून येतो.
मग आता तुम्ही जी पाहणी केली तसं काही आढळून आलंय का?
नाही, या पाणीतून तर काही आढळून आलेलं नाही.
बरं, आता जे हरणाची जे बॉडी होती अ, ती आता तुम्ही तपासणीसाठी पाठवलेली आहे असंच ना?
हां हां सर, हो.
हं, याबद्दल काय सांगाल?
नाही, आपण ती पी एम रिपोर्ट पी एमसाठी पाठवलेली आहे. पी एम रिपोर्ट त्याचा लवकर सोमवारी भेटून जाईल आपणाला. त्या पी एम रिपोर्टवरून आपणाला कळून. आणि आम्ही ह्या ठिकाणी घटनास्थळी पाहणी केलं असता <clears throat> तसं काही म्हणजे बिबट्या असल्याचं असं काही आम्हाला भासून आलेलं नाही. त्याच्या कुठल्या पाऊल खुणा.